मुंबईतील एका railway स्थानकावर हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळालाय. मुंबईतील एका railway स्थानकावर हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला, जेव्हा नशेच्या अवस्थेत असलेला एक व्यक्ती थेट प्लॅटफॉर्मवर उभी असलेली ट्रेन चढून आत गेला आणि लोको पायलटची सीट घेतली. मुंबईतील एका railway स्थानकावर हाय व्होल्टेज ड्रामा समोर आला आहे, जेव्हा नशेच्या अवस्थेत असलेला एक व्यक्ती थेट प्लॅटफॉर्मवर उभी असलेली ट्रेन चढून आत गेला आणि लोको पायलटची सीट घेतली. सदर व्यक्ती इतका नशेत होता की त्याने स्वतःला लोको पायलट असे समजले आणि सर्वांसमोरच ड्रायव्हिंग सीटवर बसून ट्रेन चालवण्याचा देखावा देखील करू लागला. ही घटना स्टेशनवर उपस्थित प्रवाशांनी आपल्या मोबाईलमध्ये शूट केली असून हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे. ही घटना स्टेशनवर उपस्थित प्रवाशांनी आपल्या मोबाईलमध्ये शूट केली आणि हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जबरदस्त व्हायरल होत आहे. railway कर्मचाऱ्यांनी वेळीच हस्तक्षेप करत त्याला खाली उतरवलं आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पुढील कारवाई देखील सुरू केली आहे. मुंबईतील एका railway स्थानकावर हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. नशेच्या अवस्थेत असलेला एक व्यक्ती थेट प्लॅटफॉर्मवर उभी असलेली ट्रेन चढून आत गेला आणि लोको पायलटची सीट देखील घेतली.